रामायणाचे 15 न ऐकलेले रहस्य. तुम्ही सगळ्यांनी रामायण नक्कीच पाहिले असेल. त्यामध्ये भगवान श्रीराम यांच्या जन्मापासून ते त्यांच्या शरयू नदीमध्ये जलसमाधी घेण्यापर्यंत आपण ऐकलेले आणि पाहिलेले आहे. पण या व्यतिरिक्त सुद्धा रामायणाचे असे खूप रहस्य आहे जे बऱ्याचशा लोकांना माहीत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रामायणातील अशा 15 गोष्टी पाहू ज्या खूप कमी लोकांना माहीत आहे. वाल्मिकी ऋषींपूर्वी हनुमानने लिहिले होते रामायण. जसे की आपल्या सगळ्यांना माहीत आहे की वाल्मिकी ऋषींनी रामायण धर्मग्रंथाची रचना केली होती. पण तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की वाल्मिकी ऋषींच्या आधीच भगवान श्रीराम यांचे अनन्य भक्त हनुमान यांनी रामकथेची रचना त्यांच्या नखाने एका शिळेवर केली होती. या गोष्टीची माहिती जेव्हा वाल्मिकी ऋषींना समजली, त्यांनी ती शिळा म्हणजेच दगडाला जाऊन पाहिले आणि हनुमानद्वारे श्रीराम कथेचे वर्णन पाहून ते आश्चर्यचकित झाले. मग ते हनुमानला म्हणाले, हे पवनसूत, तुमच्यापेक्षा चांगलं श्रीराम कथेचे वर्णन कोणीही करू शकत नाही. तुमच्या रचनेसमोर माझे लिखाण काहीही नाही. हे ऐकून हनुमान यांनी विचार केला की वाल्मिकी ऋषी कवी आहे आणि भगवान श्रीराम यांचे भक्त सुद्धा आहेत. त्यांच्यानुसार त्यांची रचना आणि माझ्या रचने इतकी सुंदर नाही, तरीही काय झाले, त्यातही माझे प्रभू भगवान श्रीराम यांच्या महिमेचे वर्णन आहे. त्यानंतर हनुमानने स्वतः लिहिलेली रामकथेची शिळा उचलली आणि समुद्रामध्ये फेकली. त्यामुळे इतिहासामध्ये रामायण लिहिणारे म्हणून वाल्मिकी ऋषींचे नाव अमर झाले. 2. रामायणामध्ये झाली गायत्री मंत्राची रचना. तुम्हाला हे माहीत आहे का, रामायणामध्ये असलेल्या श्लोकांमुळे गायत्री मंत्राची रचना झाली आहे. जर हे माहीत नसेल तर महर्षी वाल्मिकीद्वारे रचित रामायणामध्ये 24,000 श्लोक आहेत. प्रत्येक 1000 श्लोकांनंतर येणाऱ्या पहिल्या अक्षरापासून गायत्री मंत्र बनतो. याच 24 अक्षरांपासून गायत्री मंत्राची रचना झाली आहे. 3. भगवान श्रीराम यांचे भाऊ कोणाचे अवतार होते? सगळ्यांना हे तर माहीत आहे की भगवान श्रीराम भगवान विष्णू यांचे अवतार होते. पण तुम्हाला हे माहीत आहे का त्यांचे तीनही भाऊ कोणाचे अवतार होते? लक्ष्मणला भगवान विष्णू यांची शय्या शेषनागाचा अवतार मानले जाते. तसेच भरत आणि शत्रुघ्न यांना क्रमाने भगवान विष्णू यांनी हातामध्ये धारण केलेल्या सुदर्शन चक्र आणि शंखशल्याचा अवतार मानले जाते. 4. भगवान श्रीराम यांची बहीण शांताची कथा. बऱ्याचशा लोकांना हेच माहीत आहे की राजा दशरथ यांचे 4 मुलं होती, भगवान श्रीराम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न.
पण हे पूर्ण सत्य नाही. राजा दशरथ यांना 4 मुलांबरोबर एक मुलगी सुद्धा होती, जी वयाने या चारही भावांपेक्षा मोठी होती. तिचं नाव शांता होतं. त्यांच्या या मुलीला नंतर राजा दशरथने अंगदेशचे राजा रोमपद आणि त्यांची पत्नी यांना सोपवलं होतं, कारण त्यांना कोणीही मुलं नव्हती. मग त्या दोघांनी प्रेमाने शांताचे पालनपोषण केले आणि आई वडिलांची सगळी कर्तव्य निभावली. नंतर राजा रोमपदने शांताचा विवाह शृंगी ऋषींबरोबर करून दिला. याविषयीची कथा मोठी मनोरंजक आहे. कथेनुसार एक दिवस राजा रोमपद शांताबरोबर बोलत होते. त्याचवेळी त्यांच्या प्रवेशद्वारावर एक ब्राह्मण आले आणि त्यांनी राजाला प्रार्थना केली की पावसाळ्यामध्ये शेती कामासाठी राजाने काहीतरी मदत करावी. पण ब्राह्मणाचे बोलणे ऐकून राजा रोमपद यांना ऐकू आले नाही आणि ते शांताबरोबर बोलत राहिले. जेव्हा खूप वेळ होऊन गेला तरीही ब्राह्मणाला राजाकडून उत्तर मिळाले नाही, तेव्हा ते दुःखी होऊन राजा रोमपद यांचे राज्य सोडून निघून गेले. ते ब्राह्मण इंद्रदेवांचे भक्त होते. आपल्या भक्ताचा अपमान झालेला पाहून इंद्रदेव राजावर क्रोधित झाले आणि इंद्रदेवांनी राजा रोमपदच्या राज्यावर पाऊस पाडला नाही. त्यामुळे शेतामध्ये असलेले पीक सुकून गेले. आपल्या प्रजेला दुःखी पाहून राजा रोमपद शृंगी ऋषींकडे गेले आणि त्यांच्या सल्ल्यानुसार एक यज्ञ केला. त्यामुळे त्यांच्या राज्यामध्ये भरपूर पाऊस पडला. त्यामुळे आनंदी होऊन राजाने त्यांची मुलगी शांताचा विवाह शृंगी ऋषींबरोबर करून दिला आणि ते दोघेही आनंदाने राहू लागले. त्यानंतर शृंगी ऋषींनीच अयोध्येचे राजा दशरथ यांच्यासाठी पुत्रकामेष्टी यज्ञ केला होता. त्यानंतर त्यांना 4 पुत्रांची प्राप्ती झाली होती. 5. सीता स्वयंवराचे कारण काय होते? लहान असताना माता सीतेने शिवधनुष्य पिनाका उचललं होतं. ते पाहून मिथिला नरेश राजा जनकने ठरवले होते की त्यांच्या मुलीचा विवाह अशा वीर व्यक्तीबरोबर करतील जो हे शिवधनुष्य सहजपणे उचलेल. हेच कारण होते की सीता स्वयंवरामध्ये ही अट ठेवली होती आणि जो तो शिवधनुष्य उचलू शकला त्यांनीच सीतेबरोबर विवाह केला. जसे की तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की भगवान श्रीराम यांनी ते शिवधनुष्य उचलून माता सीतेबरोबर विवाह केला. 6. रावण सुद्धा पोहोचला होता सीता स्वयंवरामध्ये. त्यावेळचे बरेचसे राजा सीता स्वयंवरामध्ये भाग घेण्यासाठी जनकपूरला पोहोचले होते, ज्यामध्ये रावण सुद्धा होता. असं मानलं जातं की मंदोदरीने थांबवल्यानंतर सुद्धा लंका नरेश रावण सीतेच्या स्वयंवरामध्ये पोहोचला होता. पण त्यावेळच्या सगळ्यात शक्तिशाली योद्ध्याच्या रूपामध्ये ओळखला जाणारा रावण सुद्धा अन्य योद्ध्यांप्रमाणे धनुष्यावर प्रत्यंचा चढवण्यामध्ये अपयशी ठरला होता.
7. सीता स्वयंवरामध्ये असलेल्या धनुष्याचे नाव. आपल्याला हे तर माहीतच आहे की भगवान श्रीराम यांचा विवाह एका स्वयंवरामध्ये भगवान शिव यांच्या धनुष्यावर प्रत्यंचा चढवून जिंकल्यानंतर झाला होता. पण खूप कमी लोकांना हे माहीत आहे की त्या स्वयंवरामध्ये असलेल्या धनुष्याचे नाव पिनाका होते. 8. लक्ष्मणचे एक नाव गुदाकेश असे सुद्धा होते. रामायणानुसार जेव्हा भगवान श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण 14 वर्षांच्या वनवासासाठी गेले होते, वनामध्ये लक्ष्मण भगवान श्रीराम आणि माता सीतेच्या रक्षणासाठी कधीही झोपले नाही. त्यामुळे लक्ष्मणचे नाव गुदाकेश असे पडले. असं म्हटलं जातं की जेव्हा वनामध्ये भगवान श्रीराम आणि माता सीता आराम करत होते, त्यावेळी लक्ष्मणसमोर निद्रादेवी प्रकट झाली. तेव्हा लक्ष्मणने निद्रादेवीला विनंती केली की निद्रादेवीने त्यांना असं वरदान द्यावं ज्यामुळे लक्ष्मणला वनवासादरम्यान 14 वर्ष कधीही झोप येऊ नये. त्यामुळे ते भगवान श्रीराम आणि माता सीतेचे रक्षण करू शकतील. लक्ष्मणच्या तोंडून असे बोलणे ऐकून आणि बंधुप्रेम पाहून निद्रादेवी प्रसन्न झाली आणि म्हणाली, हे लक्ष्मण, जर तुझ्या बदली कोणी 14 वर्ष झोप घेत असेल तर मी तुला हे वरदान देऊ शकते. तेव्हा लक्ष्मणने निद्रादेवीला उर्मिला जवळ पाठवले. लक्ष्मणची पत्नी उर्मिलाने त्यांच्या बदली झोप घेण्यास तयार असल्याचे सांगितले आणि उर्मिला पूर्ण 14 वर्ष झोपून राहिली. 9. भगवान श्रीकृष्णांच्या मृत्यूचे रहस्य. रामायणामध्ये घटनेचे विस्तारपूर्वक वर्णन केलेले आहे. बाली आणि सुग्रीव यांच्या युद्धामध्ये भगवान श्रीराम यांनी झाडाच्या मागे लपून बालीवर बाण चालवला होता, ज्यामुळे बालीचा मृत्यू झाला होता. पण खूप कमी लोकांना हे माहीत आहे की याच युगामध्ये भगवान विष्णूंच्या कृष्णावताराच्या देहत्याग करण्याच्या रहस्य लपलेले आहे. बालीच्या मृत्यूनंतर जेव्हा ही गोष्ट बालीची पत्नी ताराला समजली की भगवान श्रीराम यांनी लपून बालीचा वध केला आहे, तेव्हा तिने रागामध्ये भगवान श्रीराम यांना हा शाप दिला की ज्याप्रमाणे तिच्या पतीचा मृत्यू झाला आहे, ठीक तशाच प्रकारे पुढच्या जन्मी त्यांचा सुद्धा मृत्यू होईल. आणि महाभारतात या गोष्टीचा आपल्याला उल्लेख सापडतो की एका शिकाऱ्याचा बाण लागल्यानंतरच भगवान श्रीकृष्णांनी देहत्याग केला होता. 10. जामवंतला सुद्धा भगवान श्रीरामांबरोबर युद्ध करायचे होते. खरं तर असं म्हटलं जातं की त्यावेळी जामवंतपेक्षा जास्त शक्तिशाली दुसरा कोणताही योद्धा नव्हता. पण जेव्हा जामवंतला ही गोष्ट समजली की भगवान श्रीरामांपेक्षा शक्तिशाली मनुष्य या सृष्टीमध्ये कोणीही नाही, तेव्हा तो मनातल्या मनात विचार करू लागला की त्याला त्याच्यासारखा शक्तिशाली योद्धा युद्ध करण्यासाठी मिळाला. पण जेव्हा तो युद्धाच्या उद्देशाने भगवान श्रीराम यांच्या जवळ गेला, तेव्हा भगवान श्रीरामांनी असं बोलून युद्ध करण्यास नकार दिला की त्यांच्याजवळ आता युद्ध करण्यासाठी वेळ नाही.
कारण ते त्यांची पत्नी सीतेचा शोध घेत आहे. पण जेव्हा जामवंत सारखा सारखा भगवान श्रीरामांना युद्धासाठी ललकारत होता, तेव्हा भगवान श्रीरामांनी वचन दिले की ते पुढच्या जन्मी त्याची ही इच्छा पूर्ण करतील. आणि त्यानंतर पुढच्या जन्मी म्हणजे श्रीकृष्ण अवतारामध्ये त्यांनी जामवंतची ही इच्छा पूर्णसुद्धा केली. 11. ब्रह्मचारी असून सुद्धा हनुमान यांचा एक मुलगा होता, ज्याचं नाव मकरध्वज होतं. हनुमान यांचा हा मुलगा एका शक्तिशाली माशापासून उत्पन्न झाला होता. हे तेव्हा झाले जेव्हा लंकेला पूर्णपणे जाळल्यानंतर बजरंगबली हनुमान त्यांची शेपटी समुद्रामध्ये भिजवत होते. असं मानलं जातं की त्यावेळी मकरध्वज नावाच्या माशाने त्यांचा घाम गिळला. त्यानंतरच बजरंगबली हनुमान यांचा पुत्र मकरध्वजचा जन्म झाला. 12. रावणाचं नाव कसं पडलं? रावणाला आधी दशाननच्या नावाने ओळखले जात होते. रावण खूप मोठा शिवभक्त होता आणि लंकेचा राजा बनल्यानंतर एकदा रावण भगवान शिव यांना भेटायला त्यांच्या निवासस्थान कैलास पर्वतावर पोहोचला. पण जेव्हा कैलास पर्वतावर पोहोचला तेव्हा भगवान शिव यांचे द्वारपाल नंदीने रावणाला थांबवले. त्यावेळी भगवान शिव ध्यान करत होते. आधी तर रावणाला खूप राग आला, पण त्याच्या रागाला शांत करत आणि आपली भक्ती भावना सिद्ध करण्यासाठी रावण कैलास पर्वतालाच उचलू लागला. त्यामुळे कैलास पर्वत हलू लागला आणि भगवान शिव यांचे ध्यान भंग पावले आणि त्यांना राग आला. तेव्हा त्यांनी त्यांचा पाय पर्वतावर टेकवला. भगवान शिव यांनी असं केल्यामुळे रावणाच्या हाताचे बोट पर्वताखाली दबले. त्यामुळे त्याला खूप वेदना होऊ लागल्या. पण आपले आराध्य देव भगवान शिव यांना प्रसन्न करण्यासाठी त्या अवस्थेमध्ये सुद्धा रावणाने तांडव मंत्राचे उच्चारण जोरजोरात केले. ते पाहून भगवान शिव आश्चर्यचकित झाले आणि विचार करू लागले की एवढ्या त्रासात असूनही मला शांत करण्यासाठी कोणी साधारण मनुष्य तांडव कसा करू शकतो? मग ते दशाननच्या जवळ गेले आणि त्याची भक्ती पाहून भगवान शिव यांनी दशाननला रावण असे नाव दिले, ज्याचा अर्थ आहे की अशी व्यक्ती ज्याचा आवाज तेज आहे. 13. रावणाने केली होती भगवान श्रीराम यांची मदत. हे तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की रावणाने माता सीतेचे अपहरण केले होते. त्यानंतर भगवान श्रीराम यांनी त्याचा वध केला होता. पण तुम्हाला हे माहीत आहे का, एकदा भगवान श्रीराम यांना सुद्धा रावणाच्या मदतीची गरज पडली होती. खरं तर जेव्हा भगवान श्रीराम यांच्या सेनेबरोबर लंकेवर हल्ला करण्यासाठी रामेश्वरच्या किनारी पोहोचले तेव्हा त्यांनी समुद्रावर पूल बांधला. पण पुलाचं काम सुरू करण्यापूर्वी भगवान श्रीराम यांना भगवान शिव यांचा आशीर्वाद पाहिजे होता, ज्यासाठी त्यांना यज्ञ करायचा होता. पण जेव्हा भगवान श्रीराम त्यांना समजले की हा यज्ञ फक्त एक ब्राह्मण किंवा ज्ञानी पुरुषच करू शकतो, तेव्हा ते विचारात पडले. त्यानंतर सुग्रीवच्या सल्ल्यानुसार भगवान श्रीरामांनी तो यज्ञ करण्यासाठी रावणाला निमंत्रण दिले, कारण रावण भगवान शिव यांचा परमभक्त होता. त्यामुळे त्याने भगवान श्रीराम यांचे हे निमंत्रण स्वीकार केले आणि यज्ञ केला सुद्धा. रावण फक्त तो यज्ञ करण्यासाठी आला, तर त्याने यज्ञाच्या समाप्तीनंतर भगवान श्रीराम यांना हा आशीर्वाद सुद्धा दिला की ते ज्या उद्देशाने हा यज्ञ करत आहेत ते सफल हो. रावणाला हे माहीत होते की भगवान श्रीराम हा पूल त्यांच्याबरोबर युद्ध करण्यासाठी तयार करत आहे. 14. देवराज इंद्रांमुळे कुंभकर्णाला झोपण्याचे वरदान मिळाले. कुंभकर्ण रावणाचा छोटा भाऊ होता आणि दिसायला खूप भयानक होता. रामायणामध्ये या गोष्टीचा उल्लेख मिळतो की कुंभकर्ण 6 महिने झोपून राहत असे. पण तुम्हाला हे माहीत आहे का तो 6 महिने का झोपत असे? रामायणामध्ये वर्णन केलेल्या कथेनुसार एकदा कुंभकर्णाच्या तपस्येने प्रसन्न होऊन ब्रह्मदेव त्याच्यासमोर प्रकट झाले आणि त्यांनी त्याला वरदान मागायला सांगितले. तिकडे देवराज इंद्रांना या गोष्टीची भीती वाटू लागली की कुंभकर्ण वरदानामध्ये इंद्रासन मागेल. तेव्हा त्यांनी देवी सरस्वतीला विनंती केली की त्यांनी कुंभकर्णाच्या जिभेवर बसावे. त्यामुळे कुंभकर्ण इंद्रासनाऐवजी निद्रासन मागेल. त्यानंतर जेव्हा कुंभकर्णने वरदान मागण्यासाठी त्याचं तोंड उघडलं, सरस्वती देवी त्याच्या जिभेवर जाऊन बसली आणि कुंभकर्णने ब्रह्मदेवांना इंद्रासनाऐवजी निद्रासन मागितले. अशा प्रकारे ब्रह्मदेवांनी कुंभकर्णाला निद्रासनाचे वरदान दिले. 15. पंचमुखी हनुमान. लंका युद्धाच्या वेळी रावणाचा भाऊ अहिरावण भगवान श्रीराम आणि लक्ष्मणचे अपहरण करून पाताळलोकी घेऊन गेला होता. मग त्यांना शोधत बजरंगबली हनुमान सुद्धा पाताळलोकी गेले, पण प्रवेशद्वारावर त्यांना त्यांचा पुत्र मकरध्वज बरोबर युद्ध करावे लागले, जो त्यावेळी पाताळलोकच्या प्रवेशद्वारावर पहारा देत होता. आपल्या मुलाला हरवल्यानंतर जेव्हा बजरंगबली हनुमान पाताळलोकी पोहोचले तेव्हा त्यांना समजले की अहिरावणचे प्राण 5 दिशांना ठेवलेल्या दिव्यांमध्ये आहेत आणि त्याचा वध करण्यासाठी त्या 5 दिव्यांना एकाच वेळी विझवणे गरजेचे आहे. आणि त्याच वेळी बजरंगबली हनुमानने त्यांचे पंचमुखी रूप धारण केले. त्यामधील एक डोके वराहाचे, एक नरसिंहाचं, एक गरुडाचं, एक हनुमान यांचं स्वतःचं होतं. या पंचमुखी हनुमानने एकाच वेळी 5ही दिवे विझवले आणि तिथून भगवान श्रीराम आणि लक्ष्मण यांचे प्राण वाचवले. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा.